नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये झालेल्या मतभेदाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणारे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बिहार राज्याच्या निवडणुका 6 महिन्यावर आलेल्या आहेत. असं असताना ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय जनता पार्टीने बिहार निवडणुका जिंकायच्याच या उद्देशानं आपली रणनीती आखलेली आहे. त्या दृष्टीनं शनिवार दिनांक 24 रोजी नीती आयोगाची बैठक बोलावण्यात आलेली होती आणि त्या नीती आयोगाच्या बैठकीस बिहारचे मुख्यमंत्री जे दिल्लीला आले होते ते हजर राहिले नाहीत, गैरहजर राहिले. आणि त्याचं कारण असं झालं की भारतीय जनता पार्टी बिहार शाखा आणि नितीश कुमार यांच्यामध्ये आगामी विधानसभेच्या जागा वाटपामध्ये मतभेद झालेले आहेत. नितीश कुमार हे अर्ध्या जागा, 122 जागा लढू पाहत आहे, पण भारतीय जनता पार्टी त्यांना त्या जागा देऊ इच्छित नाही. 243 विधानसभेचे सीट्स बिहारमध्ये आहेत आणि निम्मे जागा लालू प्रसाद यादव, निम्म्या जागा नितीश कुमार हे मागतात आणि भारतीय जनता पार्टी त्याला विरोध करते आहे आणि तो मतभेद झाल्यामुळं बिहारचे मुख्यमंत्री शनिवारी नीती आयोगाच्या बैठकीला गैरहजर आणि त्यानंतर रविवारी 25 तारखेला या ठिकाणी 20 एनडीएचे 20 मुख्यमंत्री यांची एक बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये नितीश कुमार ही बैठक अर्धवट सोडून गेले आणि कारण सांगितलं गेलं की नितीश कुमार जागा वाटपामध्ये समान वाटप बिहारमध्ये त्यांना पाहिजे ते दिलं नाही, त्यामुळं नितीश कुमार नाराज झाले आणि त्याचा फटका सरकारला बसतो का हे आता दिसून येणार आहे. कारण असं आहे की बिहारमध्ये असलेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी ही स्वतः खंबीरपणे उभी राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. नितीश कुमार यांना त्यांनी बाजूला काढण्याचं धोरण ठेवल्याचं एकंदर दिसून आलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश आलेला आहे आणि नितीश कुमार हे वारंवार आपली भूमिका बजावतात आणि बार्गेनिंग पॉवर करतात आणि याचं कुठेतरी वीट भारतीय जनता पार्टीच्या बिहार शाखेला आलेलं आहे आणि त्यांनी नितीश कुमारला जास्त भाव द्यायचं नाही असं ठरवल्याचं दिसून आलेलं आहे. असं जरी असलं तरी एनडीएच्या घटक दलामध्ये नितीश कुमारकडे 12 खासदार आहेत आणि या 12 खासदारांचा टेकू हा केंद्र सरकारला आहे आणि नितीश कुमार यांच्या नाराजीमुळं सरकार गडगडतो काय हा प्रश्न निर्माण झालेला आहे. असं जरी असलं तरी नितीश कुमारच्या 7 ते 8 खासदार हे भारतीय जनता पार्टीत फेवर झाल्याचे बोलले जाते आहे.
बघूया आता काय होतं बिहारच्या निवडणुकीमध्ये. च्या दृष्टीनं नितीश कुमारची भूमिका आहे की मला निम्म्यापेक्षा जास्त जागा पाहिजेत. भारतीय जनता पार्टी त्यांना निम्म्यापेक्षा जास्त जागा देऊ इच्छित नाही. तशाच रामविलास पासवान यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाला देखील जास्त समाविष्ट करू नका असं नितीश कुमार यांचं म्हणणं आहे. परंतु भारतीय जनता पार्टी रामविलास पासवान यांच्या पार्टीला सोडू इच्छित नाहीत आणि त्यामुळं गंभीर असे मतभेद या ठिकाणी झाल्याचं जाणीव झालेली आहे. बघूया आता भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार त्या दृष्टीनं काय मार्ग काढतो, त्याच्यातनं काय निष्पन्न होत आहे. 6 महिने निवडणुकीला आहेत, या निवडणुकीनंतर काय भूमिका लोक घेतात, लोक कशा प्रकारे करतात. पण भारतीय जनता पार्टीने आता बिहारची निवडणूक ही त्वेषाने लढवायची अशी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे ते नितीश कुमारला किती महत्त्व देतात ते समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.